नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या किचनमधील वस्तू कशा स्टोअर करू शकतो, जसं की डाळी, कडधान्य, आपण वेगवेगळ्या प्रकारचे पीठ वापरत असतो, पापड वापरत असतो. तर पापड, पीठ, डाळी म्हणजे धान्य आपले कसे साठवू शकतो वर्षभर. आणि तसेच आता पावसाळा सुरू झाला आहे, तर पावसाळ्यात या वस्तू लवकर खराब होतात, तर ते खराब होऊ नये म्हणून कोणत्या टिप्स आपण फॉलो केल्या पाहिजे हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात आधी जेव्हाही आपण कंटेनर निवडतो तर ते एअरटाईट कंटेनर असावे आणि जेव्हा आपण आपले कंटेनर खाली होतात किंवा आपल्याला भरायचं असेल तर त्याआधी आपल्या कंटेनर नेहमी स्वच्छ धुवावे, उन्हात वाळवावे आणि मग ते एका स्वच्छ कापडाने पुसून घ्यावे. तर ही झाली कंटेनरच्या बाबतीत. त्यानंतर आपल्याला जर डाळी वगैरे भरायच्या असतील तर जी आपली आधी जर समजा आधी जुनी डाळ असेल तर ती बाजूला काढून घ्यायची. आणि आता इथे बघा, मला नवीन डाळ स्टोअर करायची आहे आणि महिन्याचा किराणा आपल्याला जर भरायचा असेल तर त्यासाठी आपण काय करायचं ते आपण आता पुढे बघूया. डाळ आपण पूर्ण काढून घेतलेले आहेत आणि त्यानंतर आपल्याला एक एरंडेल तेल घ्यायचं आहे आणि एरंडेल तेल आपल्याला थोडं हातावर ओतून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आणि हातावर ओतल्यानंतर असं पूर्ण हात आपण म्हणजे दोघं हातांना ते पसरवून घ्यायचे आणि त्यानंतर आपण डाळीला ते लावत जायचं आहे. म्हणजे पूर्ण डाळीला ते लागलं पाहिजे, पूर्ण डाळींना ते पसरलं पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला थोडं थोडं लावायचं आहे. आता ही माझ्याकडे जास्त म्हणजे डाळ जास्त आहे तर त्यामुळे मला एरंडेल तेल जास्त लावण्याची गरज आहे. तर मी 2-3 वेळेस अशाच पद्धतीने थोडं थोडं तेल हातावर घेऊन तर ते मी डाळींना लावून घेणार आहे. तर तेल पूर्णपणे लावून झालेलं आहे आणि आपल्याला सुरुवातीला थोडं डाळ ही चिकट किंवा तेलकटपणा वाटेल, पण थोड्या दिवसांनी ती हळूहळू मोकळी होत जाते. तर त्यानंतर आता कंटेनरमध्ये भरायचं आहे, तर त्यासाठी मी आधी इथे कडुनिंबाची पाने टाकून घेते. तर कडुनिंबाच्या पानांचा मी इथे उपयोग करते. कडुनिंबाची पाने आणि एरंडेल तेल हे चवीने आणि वासनेही कडवट असतं, तर त्यामुळे कोणत्याही धान्याला कीड लागत नाही किंवा जाळं लागत नाही. तर हा अतिशय सोपा आणि चांगला उपाय आहे. तर आता कडुनिंबाचे पाने टाकल्यानंतर थोडी डाळ टाकायची, पुन्हा पानं टाकायचे, पुन्हा डाळ टाकायची. तर असं करत करत आपण पूर्ण कंटेनर भरून घेणार आहोत. तर पूर्ण कंटेनर भरून झाल्यानंतर पुन्हा एकदा मी वरून कडुनिंबाचे पाने टाकणार आहे.
आणि त्यावर लगेच झाकण लावून घ्यायचं आहे. तर आपल्या धान्यांना वगैरे हवेचा किंवा पाण्याशी संपर्क येऊ देऊ नये, पाणी लागू देऊ नये, तर त्यामुळे ही काळजी नेहमी घ्यायची आणि त्यामुळे कधीच कीड वगैरे लागत नाही. आणि आता ही जुनी डाळ आहे तर मी ती आधी वापरून घेणार आहे, म्हणजे तीही खराब होणार नाही. तर अशाच पद्धतीने सर्व धान्य किंवा डाळी, कडधान्य सर्व आपण भरून घ्यायचे आहे कंटेनरमध्ये आणि अशा पद्धतीने आपण जर स्टोअर केले तर अगदी खूप दिवस, वर्षभर हे सहज टिकतात. तर हा उपाय नक्की करून बघा. त्यानंतरची दुसरी टिप आहे तर ती म्हणजे आपण आपल्या किचन साफ करत असताना किंवा अधूनमधून आपले जे डाळी वगैरे असतील तर ते नेहमी उन्हात वाळत घालायचे, त्यांना ऊन दाखवायचं. तर ऊन दाखवल्यामुळे ते कधीच खराब होत नाही आणि कधी चुकून कधी त्यांना कीड वगैरे लागली असेल तर तेही निघून जातात. तर त्यामुळे उन्हात दाखवणं हे देखील इम्पॉर्टंट आहे. त्यानंतर अशा काही वस्तू असतात ज्या आपण जास्त दिवस बाहेर ठेवल्याने त्यांना लगेच कीड लागते, अळी वगैरे पडतात. तर ते म्हणजे रवा, शेंगदाणे, खोबरे आणि काही एक्स्ट्रा पॅकेट्स आणलेले असतात आपण किराण्यामध्ये. तर असे पॅकेट्स किंवा अशा वस्तू आपण नेहमी फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायच्या. आणि रवा, शेंगदाणे हे नेहमी आपण कच्चं स्वयंपाकात बऱ्याच वेळेस आपण वापरत असतो, तर त्यामुळे असे फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचे. आणि असे काही अर्धे पॅकेट्स असतात तर त्याला अशा क्लिप्स लावून ठेवायच्या, म्हणजे त्यामध्ये हवा जात नाही किंवा पाण्याचाही संपर्क येत नाही आणि ते जास्त दिवसही टिकतात. तर त्यामुळे नेहमी फ्रीजमध्ये अशा काही वस्तू असतील तर त्या स्टोअर करून ठेवायच्या. त्यानंतरची टीप अशी आहे की आपण काही वस्तू भाजूनही ठेवू शकतो, जसं की रवा, शेंगदाणे, दलिया, तीळ, ओवा या वस्तूंनाही म्हणजे बाहेर जर आपण जास्त दिवस ठेवला तर आणि पावसामुळे ते लवकर त्यांना अळी लागते, जाळं ते पकडतात. तर त्यामुळे अशा वस्तू आपण भाजून ठेवायच्या आणि त्या भाजून ठेवल्यामुळे जास्त दिवस बाहेर जरी ठेवलं तरी त्या खराब होत नाही. तर रवा आणि शेंगदाणे नेहमी आपण कच्चेही आपण बऱ्याच वेळेस स्वयंपाकात वापरत असतो, तर त्यामुळे अगदी हलक्या हाताने त्या गरम करायच्या, जास्तही भाजायच्या नाही. आणि गरम केल्यानंतर त्या थोडा वेळ थंड होऊ द्यायच्या, कोमट झाल्यानंतर त्या आपण कंटेनरमध्ये भरायच्या. तर भाजून ठेवल्याने ही वस्तू अगदी व्यवस्थित राहतात.
तसेच तांदूळ आणि गव्हाचं म्हटलं तर आपण ते 6 महिने किंवा वर्षभरासाठी भरूनच ठेवतो. तर त्यामुळे असे हवाबंद डबे असतात, अशा कोठ्या असतात, तर त्या कोठ्यांमध्ये शक्यतो भरायचे. आणि ते कसे भरायचे तर ते बघा, मी इथे खाली म्हणजे आधी पेपर ठेवलेला आहे आणि त्यानंतर अशी एक प्लास्टिकची पिशवी, त्यामध्ये मी तांदूळ भरलेले आहेत. तर हे मी पूर्ण बोरिक पावडर लावून भरून घेतलेले आहे तांदूळ आणि त्यामध्ये मी असा कडुनिंबाचा पाला भरून ठेवलेला म्हणजे टाकलेला आहे. तर यामुळे असे किडे वगैरे काहीच होत नाही. तर शक्यतो तांदूळामध्ये ते धनुरे होतात जास्तीत जास्त. तर अशी जर बोरिक पावडर आपण याला लावून ठेवली तर वर्षभर अगदी व्यवस्थित तांदूळ राहतात. त्याचप्रमाणे आपण गव्हालाही जसं मी आधी तुम्हाला डाळीला एरंडेल तेल लावून दाखवलं, त्याचप्रमाणे तुम्ही गव्हालाही लावू शकतात. तर अशा प्रकारे आपण तांदूळ आणि गहू देखील स्टोअर करू शकतात. तर अगदी तुम्हाला जर डिटेलमध्ये व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही ते सांगू शकतात. तर मी त्याचा डिटेलमध्ये व्हिडिओही बनवेल की कसे तांदूळ आणि गहू स्टोअर करायचे. तर अशा पद्धतीने तुम्ही तांदूळ स्टोअर करू शकता. आपण बघूया गव्हाचं पीठ आपण कसं जास्त दिवस टिकवू शकतो आणि ते मेन म्हणजे आपण डब्यात कसं भरायचं. तर बघा, इथे मी नुकतंच गव्हाचं पीठ हे दळून आणलेलं आहे. दळून आणल्यानंतर ते बरंचसं म्हणजे बऱ्यापैकी ते गरम असतं आणि गरम असल्यामुळे ते आपण असंच थोडा वेळ असं ठेवून द्यायचं आहे आणि जेव्हा ते थंड होतं तेव्हाच आपल्याला ते डब्यात भरायचं आहे. अगदी गरम गरम ते भरायचं नाही. गरम गरम जर भरलं तर ते लवकर खराब होऊ शकतं. त्याच्यामुळे आधी ते थोडं थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतर आपण भरायचं. तर आता डब्बा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे, पुसून घेतलेला आहे. तर आणि आता आपण डब्यात भरणार आहोत. तर डब्यात भरण्यासाठी सर्वात आधी आपल्याला काय करायचं आहे, इथे मी तेजपान घेतलेलं आहे. तेजपान असे अख्खे तेजपान मिळतील ना, तसे तेजपान घ्यायचे आणि आपल्याला ते आधी खाली ठेवून द्यायचे आहे. आणि तेजपान ठेवताना नेहमी असे ताट ठेवायचे, कारण तेजपान वळलेले असतात. असे जर वळलेले असतील तर तेही खराब असू शकतात. तर ते नीट चेक करून आपण मग ठेवायचे. तर असे 2-3 तेजपान मी आधी खाली टाकून देते आणि त्यानंतर आपल्याला पीठ भरायचं आहे.
तेजपान हा एक मसाल्याचा प्रकार आहे आणि तेजपानाला एक कडवट आणि वेगळाच एक वास असतो. तर त्या वासामुळे पिठाला कुठल्याही प्रकारची पिठामध्ये अळी होणार नाही किंवा पिठाला जाळ येणार नाही. तर त्यासाठी आपण तेजपान टाकलेलं आहे. तर आता मी अर्धा डब्बा इतकं पीठ भरलेलं आहे आणि त्या पिठामध्ये आपल्याला पुन्हा 2-3 तेजपान टाकायचे आहे. तर तेजपान टाकल्यानंतर पुन्हा आपल्याला पीठ भरायचं आहे आणि अशा प्रकारे आपल्याला पूर्ण डब्बा भरून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे पिठाने पूर्ण डब्बा आपल्याला भरून घ्यायचा आहे. पीठ आपल्याला हाताने दाबून असं भरून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला झाकण लावायचं आहे. स्टीलचा झाकण म्हणजे स्टीलच्या डब्याला असं झाकण जरी असलं पण तरी ते आपण वापरल्यामुळे लूज होऊ शकतं किंवा लूज असतं स्टीलचं झाकण, तर त्यामुळे आपण पेपरचं असं कवर करून घ्यायचं आहे झाकणाला आणि मग ते झाकण लावायचं. तर त्यामुळे झाकण अगदी फिट बसतं. तर त्यामध्ये कुठलीही हवा किंवा पाणी लागण्याची शक्यता नसते आणि शक्यतो पाण्याचा हात वगैरे लागू देऊ नये याची काळजी घ्यायची, कारण पावसाळ्यात पिठाला लवकर मॉइश्चर पकडतं तर बुरशी येऊ शकते. तर त्यामुळे आपण ही काळजी घ्यायची आणि असं एअरटाईट होण्यासाठी असं पेपरचं कवर लावायचं झाकणाला किंवा त्यावर तुम्ही पेपरही टाकू शकतात. तर अशा प्रकारे आपण 2 ते 3 महिने सहज पीठ स्टोअर करू शकतो आणि जे बाकीचं उरलं असेल तर ते मी अशाच दुसऱ्या डब्यात भरणार आहे. आणि अशाच प्रकारे आपण बेसन किंवा बाजरीचं पीठ जे आपण दुसरे पीठ आपण वापरतो तर तेही आपण अशाच प्रकारे स्टोअर करू शकतो. मसाल्यांच्या बाबतीत म्हटलं तर मसाले जास्त दिवस टिकवण्यासाठी आपण एअरटाईट ग्लास कंटेनरमध्ये आपण मसाले भरावेत, म्हणजे ते जास्त दिवस टिकतात. मग ते खडे मसाले असो किंवा आपलं तिखट, हळद, मीठ वगैरे असेल तर ते काचेच्या बरणीतच भरावे, म्हणजे ते जास्त दिवस टिकतात. आता बघूया पापड कसे स्टोअर करायचे. मग पापड जुने असो की नवे तर त्यांना आपण अधूनमधून ऊन तर दाखवलंच पाहिजे. तर उन्हात ठेवल्यामुळे पापड जास्त दिवस टिकतात. तर पापडाच्या बाबतीत म्हटलं तर नागलीचे पापड, ज्वारीचे, साबुदाणा पापड, वेफर्स, वेगवेगळ्या प्रकारचे वडे, तर अशा पापडांचे जे प्रकार असतात तर ते आपण 5 ते 6 तास किंवा त्यापेक्षाही जास्त त्यांना आपण ऊन दाखवू शकतो, उन्हात ठेवू शकतो. परंतु उडदाचे जे पापड असतात तर ते फक्त आपण 1 तास किंवा 1 तासाच्या आतच त्यांना ऊन दाखवायचं, कारण जेव्हाही उडदाचे पापड भाजले जातात तर ते लालही पडू शकतात. तर त्यामुळे त्यांना जास्त उन्हात ठेवायचं नाही किंवा जास्त बाहेर हवा वगैरे लागू द्यायची नाही. तर त्यानंतर आता मी 5 ते 6 तास हे सर्व पापड उन्हात ठेवले होते आणि त्यानंतर आता म्हणजे उन्हात ठेवले तरी आपण थोडीफार धूळ वगैरे लागू शकते पापडांना, जुने पापड जरी असले तरी त्यामुळे आपण एक स्वच्छ कॉटनचं कापड घ्यायचं आहे आणि ते पापड आपण व्यवस्थित असे हलक्या हाताने पुसून घ्यायचे आहे, म्हणजे तुटणार नाही याची काळजी घ्यायची. आणि असं एक एक आपण पुसत पुसत तो चेकही करत जायचा आहे, कारण जर जुने पापड असतील तर त्यांना कुठे म्हणजे असे बारीक बारीक छोटे छोटे छिद्रही असतात पापडांना, तर त्यामध्येही बुरशी वगैरे लागू शकते, तसंही कीड वगैरे लागू शकते. तर असं चेक करत करत आपण ते पापड ठेवत जायचे आहे आणि पुसत जायचे आहे. त्यानंतर पापड भरण्यासाठी मी एक मोठा ड्रम घेतलेला आहे. तर सर्व पापड चेक करून पुसून मी आता ह्या ड्रममध्ये भरणार आहे. आणि पापड भरण्यासाठी असे ड्रम बेस्ट असतात, कारण पापड मोठे मोठे आणि जास्त असतात तर ते सर्व एका याच्यातही मावू शकतात डब्यांमध्ये भरण्यापेक्षा. तर त्यामुळे असा एक ड्रम घेतलेला आहे आणि आता त्यामध्ये मी खाली पेपर टाकून घेते. तर पेपर आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि मग त्यावर आपल्याला एक एक पापड करत ठेवत जायचं आहे. तर सर्व आपल्याला म्हणजे पूर्ण पापड ठेवून द्यायचे आहे.
पापड पूर्ण भरून झाल्यानंतर त्यावर मी परत एकदा म्हणजे पेपर ठेवणार आहे. तर पेपर थोडा मोठाच घ्यायचा आहे आणि पूर्ण झाकला म्हणजे पापड झाकले गेले पाहिजे. तर अशा पद्धतीने आपल्याला पेपर लावून घ्यायचा आहे, कारण म्हणजे त्यामध्ये हवा वगैरे जाणार नाही. हवा आणि पाणी याच्याशी संपर्क आल्यामुळे पापड लवकर खराब होतात, तर त्यामुळे याची काळजी घ्यायची की पाणी किंवा हवा लागू द्यायची नाही आणि त्यानंतर आपल्याला झाकण लावून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला हे पापड स्टोअर करायचे आहे आणि असेच सर्व पापड मी भरून घेणार आहे डब्यांमध्ये. तर आता आपण उडीद पापड कसे भरायचे ते बघणार आहोत. उडीद पापड साधारण 1 तास आपण उन्हात ठेवले पाहिजे किंवा फॅनच्या हवेखाली ते वाळवले पाहिजे आणि मग त्यानंतर डब्यात भरायचे. पण डब्यात भरतानाही ते असेच भरायचे नाही. तर हे मी रेडीमेड पापड आणलेले आहे आणि अशी जी पॅकिंग असते रेडीमेड पापडची तर ती अगदी व्यवस्थित राहते, कारण मी हे बऱ्याच दिवसांपासून वापरते आणि असे मी 4-5 पॅकेट आणलेले होते आणि असे जसे म्हणजे लागतात तसं मी आणत राहते. तर मी बऱ्याच दिवसांपासून रेडीमेड पॅकेट्स वापरते, तर हे खूप टिकतात आणि खराब वगैरेही होत नाही. तर तसंच जर आपण घरी केलेले पापडांची अशा रफ पॉलिथिनमध्ये पॅकिंग करून जर आपण 8 ते 10 पापडांचा सेट करून ठेवला तर ते सहज अगदी वर्षभर सहज टिकून राहतील आणि जेव्हाही आपल्याला लागतात तर असे आपण एक एक पॅकेट काढून ते आपण वापरू शकतो. तर अशा पद्धतीने आपण उडीद पापड सहज टिकवू शकतो आणि डब्यात स्टोअर करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण सर्व वस्तू स्टोअर करू शकतो वेगवेगळे उपाय करून, वेगवेगळ्या टिप्स वापरून, आणि तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. आणि आपण कितीही उपाय टिप्स केले तरी सर्वात इम्पॉर्टंट गोष्ट आहे तर ती म्हणजे आपण सतत लक्ष देणे. आपण जर लक्षच दिलं नाही तर वस्तू खराब होऊ शकतात. तर अशी एक शेवटची एक महत्त्वाची टिप आहे. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करून चॅनल सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.